नमस्कार मित्रांनो, आम्ही पिंपळनेरकर. आपण थोडंसं नाही का आध्यात्मिक गोष्टीकडे येऊ. आपला देश देश फार आध्यात्मिक आहे जगाच्या मानाने. विशेष म्हणजे नाही का आध्यात्मिक असून असून तो अंधभक्त किंवा अंधश्रद्धा ह्यावर फार प्रचंड विश्वास आहे, हे मात्र निश्चितच आहे. कारण की जवळजवळ नाही का समाजामधले नाही का जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोक हे अंधश्रद्धे लोक असतात. कारण की हे नाही का एखाद्या थोर माणसाने काहीतरी मोठं काम केलं की त्या माणसाला ते देव बनवतात, म्हणजे माणूसच त्या माणसाला देव बनतात. कारण की आपले जे आपले जे थोर आहेत ते प्रत्येक जे आहे तर ते नाही का कोणाच तरी आई आईपासून वडिलापासून जन्म झालेला असतो. त्यांनी काय केलेलं असतं, फार परिश्रम केलेले असतात, जेणेकरून ते नाही का ह्या पृथ्वी तलाच्या प्रत्येक माणसासाठी किंवा प्रत्येक प्राण्यासाठी, प्रत्येक पशुपक्ष्यांसाठी ते काम करीत असतात, त्यांची सेवा करीत असतात. याच्यामुळं नाही का त्याला देवपण येतं. मग आता अशा देवपण येणाऱ्या माणसाला नाही का माणूस नाही का त्याला देव करून टाकतो. मग माणूस काय करतो, त्याच्यातून नाही का असं वेगळं होऊन जातो. मी ते करू शकत नाही, माझ्यामध्ये तसं सामर्थ्य नाही, अशा काही गोष्टी तो निश्चित मनाने गोष्ट करीत असतो. मग अशा वेळेस नाही का माणूस हा प्रत्येक प्रत्येक गोष्ट जर त्या माणसाने मनामध्ये जर ठरवलं की मला नाही का ही ही गोष्ट करायची, तर शंभर टक्के ती साध्य होणार, ह्याच्या मात्र निश्चित आहे. हे ही आडव्या दगडावरची रेघ आहे. मग असंच आपल्या थोरा थोर माणसांनी किंवा देवांनी किंवा भगवान असं जे म्हणतो आपण त्यांना, त्यांनी सुद्धा ही अशीच एक अशी लखीर वाढलेली असती किंवा मला त्या उद्देशापर्यंत पोहोचायचं. मग प्रत्येक माणूस नाही का प्रत्येक माणसामध्ये अशी ताकद असती की तुम्ही देव होऊ शकता. मग ती ताकद माणूस नाही कधीच वापरत नाही. मग मी काहीतरी सांगणार, हे इथं इथं जा तुमचं भलं होईल, हे ह्या दर्शनाला जा तिथं भलं होईल, किंवा अशा अशा ठिकाणी जा, अशा काहीतरी गोष्टी ऐकून नाही का माणूस पुढं पुढं चालत जातो आणि असंच जगतो आणि असंच मरून जातो. पण तो तो स्वतःच्या मनाला स्वतःच्या बुद्धीला कधीच चालना देत नाही की बाबा मी असं काही करू शकतो का. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाही का ते म्हणजे अभ्यास. तर प्रत्येक माणसाने जर ठरवलं किंवा त्या गोष्टीचा अभ्यास करायचा, त्या गोष्टीचा त्याग करायचा, तर माणूस स्वतः देव होऊ शकतो, हे मात्र निश्चित आहे.
मग यामुळं नाही का माणसाने देवाला देव बनवलं आणि माणूस नाही का माणूसच राहिला. तर तुम्ही जर अभ्यास केला, तुम्ही जर सचोटी केली, कारण की ह्या जगातले असे कितीतरी लोक आहेत की ज्याच्यामुळं नाही का लोक फार मोठे मोठे होऊन गेले. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा अभ्यास, सचोटी, सगळं ते असे वागल्यामुळं नाही का त्यांचं जीवन देवमय झालं, हे विशेष आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.